तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर मी माझ्या पहिल्या आणि दुसऱ्या पार्टमध्ये असं सांगितलं की माझ्या आई वारल्यानंतर मी रंगभूमीवर का उभं होते आणि उभाच राहिले. आणि माझ्या तिसऱ्या आणि चौथ्या पार्टमध्ये तुम्ही हे पाहिलं की वडील गेल्यानंतर ना आमचं चिमणी पाखरासारखे हाल झाले. कारण वडील नेहमी बोलायचे की माझ्या मुलींना मला अनाथ नाही बघायचं, मी गेलो तर अनाथ होतील, असं त्यांच्या मनात भीती होती. तर मी हे आधीच्या पार्टमध्ये सांगितलं होतं. पण त्याच्या आधीचा पार्ट असा राहून गेलेला आहे माझ्याकडून सांगायचा की आम्ही लहान लहान असताना तिघी बहिणी जणी आम्ही जे होतो ते आम्ही खूप लहान होतो. तर माझे वडील आहेत ना, तिसरी मुलगी झाली म्हणून माझ्या आईला म्हणजे माझ्या आईला काय करायचे, मारायचे वगैरे. आणि माझ्या आईला असं भांडणाच्या ह्याच्यामध्ये अ अस्थमा जो असतो ना तो दमा सुरू झाला, तर तिला पंप असायचा. तर एक दिवस असं खूप म्हणजे एक दिवस नाही, बऱ्याच वेळेस असं व्हायचं की माझी आई सारखी ॲडमिट असायची दवाखान्यात, सारखी ॲडमिट असायची. माझी तहानी बहीण होती ना माझी, ती खूप तहानी होती लहान, कारण तिला आईवडिलांचं प्रेमच नाही मिळालं. तिचं नशीबच खूप घाण होतं, घाणच म्हणता येईल एक प्रकारे, की तिला आईवडिलांचं प्रेम नाही मिळालं. आणि मग तिला प्रेम नाही मिळाल्यानंतर ना वडील काय करायचे की तिच्याकडे ब पाहतच नव्हते. आणि तिच्याकडे पाहत नसल्यामुळं आम्ही तिघी बहिणी असंच असायचो की मग वडील म्हणायचे की माझी नाहीच आहे, मला तिसरी मुलगी झाली, मला तू मुलगा दिला नाही म्हणून माझ्या आईला मारायचे. एक दिवस माझ्या आईला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर ना माझे वडील काय करायचे, येताना कुठनं तरी लाकडं गळा करून आणायचे, कारण आमच्याकडे स्टोव असायचा, गॅस नसायचा. आणि मग वडिलांना दारूच्या नशेमध्ये स्टोवचं रॉकेल रॉकेल आणायचं विसरून जायचे. मग कुठून तरी लाकडं वगैरे गोळा करायचे आणि कोणीतरी शिळ्या भाकरी द्यायच्या चार चार दिवसाच्या, ज्या कोणाला तरी गाईला कुत्र्याला टाकलेल्या असायच्या, कुत्र्याला टाकलेल्या ते देणार असेल ना तर ते वडील घेऊन यायचे घरी. मग घरी घेऊन आल्यानंतर ना येताना कांदा मसाल्याची पुडी आणायची, डुलत डालतच यायचे, येताना कांदा मसाल्याची पुडी आणायची. आणि ती पुडी आम्ही एका ताटामध्ये, एवढ्या ताटात पाणी वतायचो. पाणी वतल्यानंतर ना त्या भाकरी चुरायचो, इतक्या कडक झालेल्या असं की तो चुरता येत नव्हतं. मग त्या पाणी आणि त्याच्यात तो कांदा मसाला, त्या पाण्यात त्या पाण्यात कांदा मसाला भाकर आम्ही चुरून खाल्लेली. लहान बहिणीला खाता येत नव्हतं, पण ते आणलं तरी खूप खुश वाटायचं आम्हाला की निदान आमची दिवसभर आम्ही असं केविलवाणी वाट बघ बघायचं आणि मग आम्हाला ते घेऊन यायचे आमचे वडील. आणि वडील असेच घरात पिऊन पडायचे नाही का. आणि मग आई जिथं ॲडमिट असायची तिथं म्हणजे तो सरकारी दवाखाना असल्यामुळे तिथं जेवण यायचं. मग कधी कधी आई वडिलांना म्हणायची की माझ्या ह्याच्यात तुम्हीच जेवा नाही का. आई पण जेवायची, वडील पण जेवायचे, दोघं जेवायचे. काही उरल्या सुरल्या चपात्या असल्या की, आणि त्या चपात्या अशा पिटूक पिटूक असायच्या, म्हणजे वरती सगळं असं बुस्साच्या चपात्या, पण त्या घेऊन यायचे वडील दवाखान्यातनं पण. आणि मग घेऊन आल्यानंतर ना आम्ही ते खायचं. एक दिवस काय झालं की दारावर वाटी केकवाला आला, केकवाला वरडत आला रिक्षा सायकल घेऊन <clears throat> गल्लीमध्ये. सगळेजण केक घेत होते. माझी बहीण अशी केविलवाणी त्यांच्याकडे बघत होती, दोन नंबरची.
मग केविलवाणी बघत असताना समोरच्या मामांना ती खूप क्यू आली. मग ते म्हणले, धर बाळा तुला एक केक. आणि मग तिने ते लाल कलरचा वाटी केक घेतला. मग घरात आली, तो अर्धा तोडला, अर्धा मला दिला. मी म्हणलं, तू कोणाकडून घेतला? म्हणून मी तिला खूप ओरडत. ती म्हणली, मला स्वतःहून मामांनी दिला धर म्हणून. मग मी त्या मामांकडे गेले, म्हणलं मामा आता हिने केक तोडलाय, तर माझी मम्मी आणि पप्पा आले ना, मग मी तुम्हाला तुमचे काय दीड रुपये दोन रुपयाला होता तो केक, मी तुम्हाला पैसे देईन. त्यांना खूप वाईट वाटलं. ते म्हणले इतक्या लहान मुली असूनसुद्धा असा विचार करतात. आणि सगळ्यात हाईट गोष्ट म्हणजे अशी होती की माझी तीन नंबरच्या बहिणीला ती पा डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नाकापर्यंत पूर्ण भरलेली होती. भरली म्हणजे कोण म्हणायचं नाईट आहे, कोण म्हणायचं देव आहे, कोण म्हणायचं काय, पूर्ण असं तिच्यावर अशा जखमा असायच्या पूर्ण, फक्त हाताचे तळवे, पायाचे तळवे आणि डोळेच. सकाळचे तर तिचे डोळे पण उघडत नव्हते, एवढं ते चिपडं असं सगळं पॅक झालं होतं, ती पूर्ण अशी पूर्ण भरलेली असायची. आणि तिच्यावर अशा माशा वगैरे बसायचं. आणि माझं वय लहान होतं, खेळायचं वय होतं, पण आई ॲडमिट असायची आणि मम्मी ॲडमिट असल्यामुळं वडील तिकडं आईकडं असायचे. आणि मग जरी असलं तरी तिच्याकडं कधी बघायला, आईने जवळ घेतलं की वडील आले की घाबरून ठेवायची तिला, की आईला असं भीती वाटायची की यार नाही का तो मुद्द तिसरी मुलगी झाली म्हणून वडील असं करत. तर मी तिला अशी घेऊन आहे ना, घेऊन अशी बसायची दारात. तर सगळेजण असे नाही का घाण असं वास येतो म्हणून असं असं करून आमच्या दाराच्या समोरून जायचे. मग मी तिला घेऊन बसले ना, मग आमच्या शेजारच्या एका काकूनी सांगितलं होतं, अगं ती लय रडती, अगं ती लय रडती, तिला दूध नाही बाई आईचं, आई नाही आता तुझी आई सारखी महिना दोन महिन्यात नाही ॲडमिट होती. तर ती <clears throat> मग मी काय केलं, मला एका वा वाटीमध्ये दूध दिलं होतं आणि त्यांनी मला दाखवलं, असं तोंडाला कापड लावलं आणि त्यांनी असं दाखवलं की तिला नाही का पाज असं, कारण किसळत होते पूर्ण, ती भरली होती. पण मग मी ते कापसाने तिला अशी दूध पाजायची. मी माझी दोन नंबरची बहीण खे खे अशी खेळायला. आणि आम्हाला एक महत्त्वाची गोष्ट की आम्हाला कुणीच खेळायला घेत नव्हतं. का तर वडील दारू पित होते आणि एक पितळ्यांच्या मुली आहेत असं म्हणलं जात होतं आणि कुणीच खेळायला घेत नव्हतं. आजूबाजूच्या लोकं पण मुली सगळे खेळायचे आणि आम्हीच त्या सगळे खेळत असताना त्यांच्याकडं बघायचो. आणि पण पुढ्यात असायची ती म्हणजे लहान मुलगी, आणि ते खेळत असताना ते हसायला कुठंतरी जायचे आणि तेवढा तिचा रडायचा आवाज यायचा. ते खेळतात ते लोखंड पाणी, त्यावेळेस असायचं लोखंड पाणी, पकडापकडी. तर असं मी त्यांच्याकडे अशी बघायचे, गल्लीतच खेळतात म्हणून असे हसायचे की त्यांच्या खेळण्यातच आनंद घ्यायला जायचे, हसायचे की तेवढा तिचा रडायचा आवाज यायचा. की ते खेळ पण बघायला भेटत नव्हतं, एकतर खेळायला मुळात कुणी घेत नव्हतं. मग तिला ते कापसाने दूध पाजायचं नाही का, त्या एवढी एवढीशा दुधामध्ये ग्लासभर पाणी वतावं लागत होतं आणि ते तिला पाजावं लागत होतं. आणि मग ते तिला पाजलं.
ती पाच वर्षापर्यंत तिच्या अंगावरती तसंच होतं. पाच वर्षानंतर ना मनाने गेलं ॲटोमॅटिक. ॲटोमॅटिक गेल्यानंतर ना तिचं शाळेत वगैरे ॲडमिशन केलं आईवडिलांनी. आणि ती खूप लहान होती तेव्हाच आई वारली, वडील वारले, हे मी तुम्हाला सांगेन. म्हणजे आमचं बालपणापासनं तर असं दुःखात दिवस गेलं की कुणी म्हणणार पण नाही इतके घाणेरडे दिवस काढले या मुलींनी. खूप घाणेरडे म्हणजे खूप, म्हणजे आता ते ते मी म्हणते स्वामींना कोणाच्या वाटेला देऊ नको. आई वडील वारल्यानंतर ना मला देवावर विश्वास नव्हता आणि विश्वास नाही मी हेच गृहीत धरलं होतं, कारण एका वर्षात माझे आई आणि वडील दोन्ही नेले त्यांनी, त्याच्यामुळे मी पूर्ण हे केलं होतं, त्यांना लांब ढकललं होतं. वडील वारल्यानंतर ना दोन नंबरच्या बहिणीला माझ्या चुलत्याच्या मुलगी घेऊन गेली माझी बहीण. छान तिने दोन वर्ष तिला सांभाळलं, तिचं अकरावी बारावी तिथंच केली, कारण दहावी इथं झाली माझ्यापाशी आणि गेली. मग ती गेल्यानंतर ना आम्ही दोघीच जणी, पण आमची आजी होती, आईची आई, की ती आमच्याकडे नेहमी बघायची, कारण तिचा एक मुलगा आणि सून वारली होती. म्हणजे माझा जो भाऊ म्हणजे मामाचा मुलगा आहे रोहन, तर त्या रोहन तो माझ्या आजीला घेऊन वेगळं राहत होता. त्यालासुद्धा अशीच त्याची चुलता चुलती बघत नव्हते, की असं वाटायचं मोठा होत गेला तर खर्च वाढेल, कधी नाही तिला जवळ केलं. आणि मी आधी पण सांगितलं की मामाच्या घरी, मी माझ्या पहिल्या पाठामध्ये सांगितलं की मामाच्या घरी आजी आई ज्यावेळेस माझी गेली की नवरा त्रास देतोय म्हणून, त्यावेळेस माझ्या आईला दारात झोपवण्यात आलं, दारात बसवलं, म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर, उंबऱ्याच्या आत पण नाही. तर असे ती लहान मुली तिच्या तीन पोरी घेऊन थांबली, तर त्यालासुद्धा ते प्रेम त्यांच्या लोकांकडून मिळालं नाही. आणि मग त्याच्यानंतर त्याला घेऊन वेगळं राहत होती माझी आजी. मग आई वडील वारल्यानंतर ना तो माझ्या आजीला असं मोठ्यांसारखं बोलायचं की आई मी मुलगा आहे, त्या मुली तू त्यांच्यापाशी राहत जात जा. मग आई कधी महिनाभर आमच्याकडे असायची, महिनाभर त्याच्याकडे असायची, महिनाभर आमच्याकडे असायची, महिनाभर त्याच्याकडे, असं आईचं रुटीन चालू होतं. आणि आई आम्हाला थोडेफार पैशांना पण मदत करायची. पण आमची खोली आहे तशीच खड्ड्यात असं होती, आई वडील वारले तरी खड्ड्यात होती. बहिणीला ताई घेऊन गेली, मी हे सांगितलं. तीन नंबरची बहीण एकदा घरात एकटीच झोपली होती, ते नेमकी त्यावेळेस माझी आई पण नव्हती, म्हणजे माझी आजी पण नव्हती, ती एकटी झोपली. आणि मी त्यावेळेस गेले होते शूटसाठी. मला चांगलं आठवतं, बाजार म्हणून ह्या मूवीचं शूट चालू होतं माझ्या, आणि ते इकडे होतं वाघोलीला, आणि वाघोलीला शूट चालू होतं. तर शूट चालू असताना मला तिथं मी तीन दिवस तिथंच होते त्या शूटला, सेटअपच तिथं लावलेला होता. आणि तिथं चालू असताना शूट मला बहिणीचा असा, माझ्याकडे छोटा मोबाईल होता एक, नाही का असा दुकानातनं माझ्या वडिलांचा तो मोबाईल होता, तो मी घेतला होता. तर त्याच्यावरनं शेजारच्या ह्याच्यावरनं फोन केला बहिणीने की ताई तू कधी येणार? मी म्हणले येईल बाळा. मी तिला दिलासा दिला की येईल, तू झोपा. आणि ती एकटी झोपली होती घरामध्ये. आणि तिला तिला पिरियड आली. शाळेमध्ये कुठेतरी तुटक शिकवलं होतं, लहान होती, एकटीच होती ती. तिला पिरियड आली, काय करायचं काय नाही करायचं माहितीच नाही. शेजारच्या बाईकडे गेली आणि मग त्या काकी, म्हणजे आम्ही त्यांना काकी म्हणतो, त्या खूप भारी आहेत आमच्यासाठी. आमचा शेजार धर्म खूप छान होता. आमचे आईवडील गेले त्यावेळेस त्यांनी आम्हाला खूप म्हणजे मला आम्हाला नातेवाईकांचा सहारा नाही भेटला तेवढा आमच्या शेजार धर्माचा सहारा भेटला. आणि मग त्यांनी तिला पाहिलं की म्हणले अरे बापरे असं असं. मग त्यांनी तिला समजून सांगितलं की हा पॅड घ्यायचा, हा कसा लावायचा, कसा नाही वापरायचा. <clears throat> तो तिने लावला आणि झोपली. मग मी सकाळी आले, दरवाजा खोलला. मी आधीच सांगितलं की आम्हाला कडी कोंडा नव्हता, आईवडील गेले तरी तो नाही बसला गेला. आणि मग मी घरात गेले आणि मी बघितलं ती पूर्ण भरलेली होती. मी म्हणलं बाळा हे काय झालं? म्हणली ताई अगं असं नाही असं. मग तिने मला घट्ट मिठी मारली आणि रडायला लागली. म्हणलं रडू नको, हे काही चुकीचं नाही आहे, हे जे काय झालंय ना आज ते खूप चांगलं झालेलं आहे. अगं आता ह्याच्यासाठी रडत नाही बसायचं. ती म्हणली ताई हे काय. मग मी तिला ह्या आईसारखं थोडंसं जवळ घेतलं, जसं माझ्या आईने मला जवळ घेतलं होतं, अगदी मी तिला तसं जवळ घेतलं आणि मी तिला समजून सांगितलं पाळी येणं म्हणजे चुकीचं नाही आहे. अशामध्ये तुला आपलं कोण परकं कोण हे जाणवायला लागल, पुरुषाचा स्पर्श काय असतो हे जाणवायला लागल. पण सगळ्या पुरुषांचा स्पर्श हा आपल्याला हवासा वाटतो का नकोसं वाटतो, कोण आपलं कोण परकं, हे सगळ्या ह्या गोष्टी मी तिला समजून सांगितल्या. पण तुझ्या पायातली चप्पल नेहमी बाळा तुझ्या पायात ठेव. समोरचा माणूस ज्यावेळेस आपल्याशी बोलतो, आपुलकीने बोलतो, प्रेमाने बोलतो, त्यावेळेस कुठेतरी टच होतं आणि ते टच करून घेऊ नको, कारण ते एक वय आहे, ते मर्यादा आहे. <clears throat> पंचवीस वर्षाच्या आतपर्यंत ह्या गोष्टी हव्या हव्याशा वाटतात, एक बावीस वर्षाच्या आत मी असं तिला सांगितलं होतं, जसं माझ्या आईने सांगितलं होतं वीस बावीसच्या आत हे सगळ्या वाटतं, पण वीस बावीसच्या नंतर खरं काय असतं ते कळतं. प्रेम एका बाजूला असतं आणि अट्रॅक्शन पण एका बाजूला असतं. मग मी हे तिला समजून सांगितलं, पण ह्या काही गोष्टी करायच्या नाही. शक्यतो पुरुषांना सांगू नको की मला मला प्रॉब्लेम येतो. एखादा मित्र भेटेल आता आयुष्यामध्ये, आजपर्यंत लहान मैत्रीण, तर तिने ह्या सगळ्या गोष्टींना हसत होती. ठीक आहे, ती लहान होती, पण मला ह्याच पहिल्याच वेळेस तिला सांगणं खूप गरजेचं होतं, कारण माझ्या आईने मला पहिल्यांदाच सांगितलं होतं. आणि म्हणजे मी शाणी झालते त्यावेळेस तर माझ्या आईपाशी नव्हते.